त्यानंतर 22व्या क्रमांकाला रक्षोगण भोजन या नरकाचं वर्णन केलं. जे लोक नरबळी देतात, मग भैरव, यक्ष, राक्षस इत्यादींची पूजा करतात आणि त्या स्त्रिया यांना नरबळीचे मांस खातात. कोण खात आहे? स्त्रिया. जर स्त्रियांनी या नरबळीचं मांस खाल्लं तर पशुप्रमाणे मारले गेलेले पुरुष यमलोकामध्ये गेल्यानंतर त्यांना सुद्धा अशाच प्रकारची यातना देतात. आणि मग ज्या इथं ज्यांना ज्यांना आपण मारलंय तिथं ते ते त्याला सुद्धा कुऱ्हाडीनं काय करते? तोडते. इथं जसं माणसं एखाद्या जीवाची हत्या करतात तसं तिथंही काय करतात ते लोक? कुऱ्हाडीनं तोडतात आणि त्याचं रक्त पितात आणि त्याच्या समोरच मोठमोठ्यानं काय करतात? नाचतात, मजा मारतात आणि मग त्याला भयंकर दुःख होतं. म्हणून या देहामध्ये आल्यानंतर आपल्या हाताने कोणाची सुद्धा हत्या घडली नाही पाहिजे, नाहीतर त्याला रक्षोगण भोजन नावाच्या नरकामध्ये जाऊन पडावं लागतं. म्हणून तर तुकोबारायांनी वर्णन केलं की बाबा कुठल्याही जीवाची काय करू नका, हिंसा करू नका. हां, आपल्याला सवय लागली महाराज कोणत्याही देवाला मानायचं आणि आमका देव असा आहे, कोणता देव म्हणतोय कोणाचं मांस मला खायला द्या. अरे जो देव दुसऱ्याला पीडा देत असेल तो देवच नाही. तुकोबारायांचं म्हणणं काय? सेंदरी हेंदरी दैवती कोणती पूजी होते खेती, आपल्या पोटाची रडते मागती शिते अवधान, आपुले इच्छे आणि कपिडी. हा, जे स्वतःच्या इच्छे करता दुसऱ्याचा प्राण मागत असतील ते कोण नाहीत? देव नाहीत. आमचा पांढरीचा पांडुरंग परमात्मा सगळ्यांबद्दल समान आहे. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार नलगे चिंता कवनासी. म्हणून कुठल्याही जीवाची काय करू नका, हत्या करायची नाही.